नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल 10 ओळींचे एक सुंदर भाषण सांगणार आहे, जे तुम्हाला खूप उपयोगी पडेल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वातंत्र्य दिन 10 ओळी सुंदर भाषण. 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्त झाला, म्हणून 15 ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. या दिवशी आपल्या भारत देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वजावंदन करतात आणि राष्ट्राला संबोधित करतात. या दिवशी स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान केला जातो आणि त्यांच्या बलिदानाचे स्मरण केले जाते. लाल किल्ल्यावर भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदल यांच्या परेड आयोजित केल्या जातात. भारतीय वायुदल हवाई प्रदर्शनाचे आयोजन करते. तसेच विविध राज्यांच्या सांस्कृतिक परंपरांचे प्रदर्शन केले जाते. या दिवशी स्वातंत्र्यानंतरच्या प्रगतीचे स्मरण करून नवीन उद्दिष्टे ठरवली जातात. शाळांमध्ये विशेष कार्यक्रम होतात, जसे की ध्वजावंदन, देशभक्तीपर गीते गातात, भाषणं केली जातात, प्रभात फेरी काढली जाते आणि सर्वांना मिठाई दिली जाते. देशभरात देशभक्तीचे गीत, भाषणं आणि विविध कार्यक्रम होतात. हा दिवस राष्ट्रीय एकतेचा आणि देशभक्तीचा संदेश देतो. धन्यवाद.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.